आसपाचे नागपूर जिल्हाधिकारी यांना निवेदन. आझाद समाज पार्टी कांशीराम नागपूर जिल्हाधिकारी यांना नागपूर जिल्ह्यामधील जनमानसाच्या समस्या, न्याय हक्कांसाठी आझाद समाज पार्टी कांशीराम यांची नागपूर उपजिल्हाधिकारी माननीय अनुप खाडे यांच्याशी जनमानसाच्या न्याय हक्कासाठी आसपाचे शिष्टमंडळ महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय रुपेशजी बागेश्वर, माननीय राज्य महासचिव माननीय डॉक्टर जे बी रामटेके, विदर्भ अध्यक्ष माननीय नितीन नागदेवते, उपाध्यक्ष माननीय अशोक वाघमारे, जिल्हा अध्यक्ष माननीय संदीप मेश्राम, जिल्हा उपाध्यक्ष माननीय नागसेन बडगे, जिल्हा प्रवक्ता माननीय प्रदीप सोमकुवर, जिल्हा महासचिव माननीय भूषण सोमकुवर, हिंगणा विधानसभा अध्यक्ष माननीय प्रदीप डोंगरे, पश्चिम विधानसभा अध्यक्ष माननीय चेतन मेश्राम, उत्तर नागपूर विधानसभा महासचिव माननीय सचिन मेश्राम यांच्या प्रमुख उपस्थितीत विज्ञापन देण्यात आले. आणि पत्रकारांशी संवाद साधता नागपूर जिल्हा अध्यक्ष यांनी सांगितले की सध्या महाराष्ट्र राज्य सध्या महाराष्ट्र राज्य सरकार उंटावरून मेंढ्या राखण्यासारखं काम राज्य सरकारचं चालू आहे. योजना लागू करतात, परंतु त्या योजनांची अंमलबजावणी करण्याकरिता शासकीय सेवा अपुरी असल्यामुळे जनमानसांपर्यंत ती योजना पोहोचत नाही किंवा जो गरीब आहे तो पीडित अशा व्यक्तींपर्यंत योजना जात नाही. त्यामध्ये सुद्धा खालच्या थराचा व्यक्ती भ्रष्टाचाराला बळी पडतो. सोबतच नागपूर जिल्ह्यामधील रिसेल डॉक्युमेंट बंद आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये भारतीय पक्षाचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब झाले तेव्हापासून रिसेल विक्री पत्र बंद आहे. रजिस्टर ऑफिसला विचारणा केली असता माननीय सहाय्यक जिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी यांचं नाव सांगतात. त्यांना विचारणा पत्र व्यवहार केला तर ते तर ते वरून आहेत असे सांगतात. वर कोण आहे हे समजेना असे झाले आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस मात्र त्रस्त झाला आहे. कोणाला विक्री करून खाजगी बँककडून कर्ज उपलब्ध होत नाही. विक्री ना झाल्यामुळे प्लॉट असून तो स्वतःच्या हक्काचं घर बांधू शकत नाही. आता दहा ते बारावीचा रिझल्ट आला आहे. उच्च शिक्षणकरिता लाखो रुपये लागतात. कदाचित विक्री झाली तर प्रॉपर्टी मॉर्गेज करू शकतो, परंतु कार्यालयात अनेक नियम व अटी सांगून काळा पैसा डिमांड करून खुल्या डोळ्यांनी भ्रष्टाचार चालू आहे, असे आरोप जिल्हा अध्यक्ष संदीप मेश्राम यांनी केले. कदाचित योग्य तो न्याय मिळाला नाही तर आसपा जनआंदोलन उभारेल अशी माहिती पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.